कारण मी महाराष्ट्रात उद्धवजी ठाकरे साहेबांसोबत फिरत असताना एक लाट शिवसेनेची आणि उद्धवजी ठाकरे साहेबांची या महाराष्ट्रात आलेली आणि जे कोणी गद्दार लोक आहे या ना यांना भस्मसात केल्याशिवाय ही लाट राहणार नाही आपण आज या महाराष्ट्रात फिरत असताना या महाराष्ट्रातले वेगवेगळे विषय आज या महाराष्ट्रात गद्दार लोकांचं सरकार काम करत या महाराष्ट्रामध्ये वेगळ्या प्रकारे कृपा केली महाराष्ट्राला एवढे कोटी रुपये दिल्याची घोषणा परवाच्या सभेत होती परंतु या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला मागच्या दीड दोन वर्षाच्या काळात काय मिळालं हा प्रश्न महाराष्ट्रातील शेतकरी या सरकारला विचारत आहे या तालुक्यात सुद्धा एक आमदार आहे साहेब हे हो फडणवीस साहेबांच्या बहुधा पी ए होते आणि आता आमदार झालेले तिथं आणि असताना अनेक घोषणा केल्या अनेक विषय केल्या आणि यांनी सांगितलं की जे मातीचे रस्ते ना याचा जनक मी आहे पण मला चांगलं आठवत की पानंद रस्त्याची योजना जी मातोश्री पानंद रस्त्याची योजना नावाने आपण केली आणि त्याला मान्यता मुख्यमंत्री आपण असताना रोजगार हमीच्या मार्फत दिलेली ही मला चांगल्या पद्धतीने आठवते आणि मग कोणाचंही पोरग झालं तर ते आपलंच झालं म्हणायचं याला काय अर्थ आहे त्याला जम लागतो आणि तो, तो दोन उद्धवजी दो दो ठाकरे साहेबांनी पानंद रस्त्याच्या माध्यमातून दाखवलेला आहे आता प्रशासकीय मान्यता तर बऱ्याच मिळाल्या परंतु एकही अशा पद्धतीनं रस्ता या ठिकाणी होत नाही या तालुक्यात जे कोणी नेतृत्व सध्या करतात फार जवळचे असं म्हणतात पण औसा विधानसभा मतदारसंघ अजूनही विकासाच्या दृष्टीनं पाहायला गेला तर अतिशय मागे राहिलेला आहे या भागामध्ये अजून रुग्णालयाचा प्रश्न आहे या भागामध्ये रस्त्याचा प्रश्न आहे या भागामध्ये उड्डाणपुलाचा प्रश्न आहे या भागामध्ये फक्त गुत्तेदार मोठ्या प्रमाणावर होतात या भागामध्ये टेंबी प्रकल्प आहे शेतकऱ्याच्या जमिनीत घेतल्या परंतु शेतकऱ्याला लावलेला आहे आणि हा टेंबी प्रकल्प सुद्धा झाला पाहिजे ज्या वेळेस या महाराष्ट्रात उद्धवजी ठाकरे साहेबांचं सरकार सा येईल त्यावेळेस हा टेंबी प्रकल्प सुद्धा झाल्याशिवाय राहणार हे मी तुम्हाला <प्राँगा> सांगतो आज या सगळ्या ठिकाण वेळेला सोयाबीन उत्पादक हा भाग मोठ्या प्रमाणावर आहे आपलं सरकार असताना सोयाबीन संशोधन केंद्र इथं व्हावं म्हणून आपले संतोष सोमवशी देवाच्या जिल्हा प्रमुख यांनी मागणी केली होती आपण तशी मान्यता सुद्धा दिली होती आज आज सोयाबीन संशोधनाचा प्रकल्प परळीला नेण्याचा प्रयत्न होतोय खऱ्या अर्थानं सोयाबीन आपल्याकडे जास्त पिकत असताना याचं संशोधन तिकडं होतंय पण सोया या सोयाबीनची स्थिती काय या प्रकारे कापसाची स्थिती काय ही जर स्थिती बघितली तर आज या सोयाबीनात सुद्धा जर बघायला गेलं तर निर्यात शुल्क आणि आयात शुल्कामध्ये प्रमालीच्या पद्धतीनं बेफामपणा हे सरकार करत या सरकार मोदी सरकार आल्यानंतर शेतकऱ्याचा भला होईल म्हटलं जात होतो पण तो चार आज चार पाट आपल्या पद्धतीनं आयात वाढलेली आहे निर्यातीवर बंदी आहे कांद्याच्या का निर्यातीवर का बंदी आहे कापसाची निर्यात झाली पाहिजे तर कापूस आयात केला जातो आणि शेतकऱ्याचं धोरण ज्या पद्धतीनं दरसोड धोरण ठेवलं जात आहे आज कापसाचा भाव काय काय कापसाचा भाव कापसाचा भाव काय पाच साडेपाच हजार कापसाचा भाव आहे उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते दहा हजार अकरा हजार रुपये पण कापसाचा भाव गेला होता पंतप्रधान सन्मान योजनेच्या माध्यमातून सहा हजार रुपये देण्याची सरकार घोषणा करत सहा हजार रुपये देतो पण आपल्याला हे लक्षात येत नाही की सहा हजार रुपये आपल्या खिशातून कधी काढले जातात जो कापूस अकरा हजार बारा हजार रुपये होतो असतो पाच हजार साडेपाच हजाराला चाललेला आहे आणि एका क्विंटल मध्येच आपल्या खिशातून सहा हजार साडेसहा हजार रुपये काढून घेतले जातात आणि म्हणजे शेतकरी विरोधी सरकार या महाराष्ट्रात आहे शेतकरी विरोधात सरकार या देशात आहे गुंडा राज निर्माण करणारं सरकार या राज्यात दिवसा ढवळ्या पोलीस स्टेशन मध्ये गोळ्या मारल्या जातात आणि असं राज्य येणाऱ्या काळात निश्चित परिवर्तन होणार आहे आणि हे परिवर्तन उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली होणार आहे आणि धाराशिव हा मतदारसंघ औसा या धाराशिव मध्ये येत असताना ओम राजे सारखा एक तरुण आपला खासदार आहे एक सर्वसामान्य माणसाच्या हाकेला हो देणार आहे दिवस असो रात्र असो त्याच्या मदतीसाठी धावणार आहे ओम राजे सारखा खासदार आहे आणि म्हणून येणार का दिल्ली असो कि मुंबई असो ही शिवसेनेचीच राहणार उद्धव साहेबांचीच राहणार आणि राहत असताना हौसा सुद्धा मागे राहू नये अशा प्रकारचा संकल्प आपण कराशी विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र